नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्वे? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर सकाळी सकाळी पूजा करून घेतलेली होती आणि इकडे माझ्या सासरे यांना श्रावण महिन्यातल्या बैलपोळा करतात साजरा, आईकडे भाद्रपदातला. त्यानंतर इथे पूजा वगैरे केली आणि म्हटलं चला नैवेद्य देखील करायला घेऊया पटकन. तर इथे पुरणपोळी, सार, भात, भजी, कुरडई, पापडी सगळी तयारी करून घेतली. आणि नंतर 4 वाजता आहे ना मग अशी शांत झोपलेली, काही उठलेली नव्हती, पण पावसाच्या आवाजाने पटकन अशी उठली आणि इथे दारात येऊन आहे ना उभी राहिली आणि मग मम्मीशी काय बोलत होती आता तुम्हीच पहा.
काय आलंय?
पाऊस आला.
वाव, माऊला आवडतो का पाऊस?
नाही.
नाही.
पाऊस पडतो.
पाऊस पडतोय.
हा. आपले भिजूया का?
आपण भिजू नाही, आपण नाही भिजायचं.
तर तिचा असा हट्ट चाललेला का पावसात भिजायचं, पण तिला सर्दी असल्यामुळे ना मी तिला म्हणत होते नको आत्ता नको भिजायला, पण तरी देखील ती मला ना सारखी सारखी म्हणत होती चल ना आई भिजायला जाऊया आपण, मला भिजायचं आहे. तर तिला म्हटलं आत्ता नको, जर तुझी सर्दी ठीक झाली ना नेक्स्ट टाईम आणि मग पाऊस आला ना मग मी तुला भिजवेल, पण आत्ता नको. पण कसं बसं तरी मला ती प्रयत्न करत होती, प्लीज बोलत होती, पण मग शेवटी जाऊन आहे ना तिने मान्य केलं, बाबा आत्ता नको भिजायला. आणि मग थोड्या वेळाने ना थोड्या वेळ आम्ही डान्स केला आणि मग नंतर शहाण्या बाळासारखी ना तिला म्हटलं चल तुला मी वन काढायला तुला शिकवले ना ते मला काढून दाखव. तर कधी कधी बरोबर काढते, कधी कधी वाकडं तिकडं काही ना काही तिचं चालूच असतं, इकडून रेष मार तिकडून रेष मार. तर तिचा हात पकडून आहे ना मी तिला सांगत होते असं वन काढायचा, असं झिरो काढायचा. तर बऱ्यापैकी ना तिला 1 आणि 0 बरोबर काढता येतो. तर माझ्याबरोबर ना बोलत देखील होती आणि काढत देखील होती ती. आणि जसं जसं मी तिला शिकवते किंवा तिचे बाबा शिकवतात ना ते बरोबर ती तिचं लक्षात ठेवते. तर इतके सुंदर वन काढले होते ना, मी देखील हात पकडून तिचे काढलेले, काही काही तिने स्वतः काढलेले. तर असं तिच्या बरोबर लक्षात राहतं आणि खूप म्हणजे आम्ही जे जे शिकवतो ना तिच्या बरोबर ते लक्षात असतं आणि आपल्याला ती पुन्हा ते करून दाखवते. ते इथे ती 0 काढत होती, त्या ज्या ज्या बॉक्समध्ये मी सांगत होते ना काढ, त्या त्या बॉक्समध्ये ती बरोबर छोटा मोठा आकाराचे का होईना पण ती बरोबर काढत होती. एका बाजूला आहे ना मी तिला काढून दिलेले आणि दुसऱ्या बाजूला ना ती काढत होती. ते इथे कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आमच्या दोघींचा नक्की सांगा. तुम्ही इतका वेळ व्हिडिओला दिला त्याबद्दल खूप खूप thank you. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये.